नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण खोरे विकास महामंडळ आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले आणि यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर आणि शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते शाल आणि श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिवार आणि देवता मंदिराचे जतन संवर्धनाचे काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सदर कामांची पाहणी करून पुरातत्व विभाग आणि संबंधित कंत्राटदारांनी सदर कामास गती देऊन वेळेत आणि गुणवत्ता पूर्ण करावीत अशा सूचना यावेळी दिल्या. तसेच सुरू असलेल्या कामांना उपलब्ध निधीची माहिती घेऊन उपलब्ध निधीची कमतरता भासल्यास तात्काळ निधीची उपलब्धता शासन स्तरावरून करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूर शहरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता श्री खांडेकर, प्रशासकीय तहसीलदार सचिन मुळीक, कार्यकारी अभियंता सोमशेखर हरसुरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज क्षोत्री यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या आणि करण्यात येणाऱ्या कामांची यावेळी माहिती दिली.